कधी तुम्ही एकटे असताना अचानक शांततेतून काही आवाज ऐकले आहेत का? कधी मन अस्वस्थ झालंय का? कारण समजत नाही, पण डोकं शांत बसू देत नाही का? कधी वाटलंय माझं काहीतरी बिनसलंय, पण बाहेरून सगळं नीट दिसतंय? हो, हेच आहे मानसिक आरोग्याचं मूकं ओरडणं. डोळ्यांना दिसत नाही, पण मनावर खोल परिणाम करणारं. Welcome to Manyugaudiocity. इथे आपण बोलतो मनाशी. इथे आवाज आहे आत्मशोधाचा, संवाद आहे स्वतःशी. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला भिडतोय तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून मन्युग ऑडिओ सिटीचा भाग बना, कारण इथे प्रत्येक शब्द तुमच्या मनाशी नातं जोडतो. मानसिक आरोग्य म्हणजे काय? मानसिक आरोग्य म्हणजे केवळ आजार नसणं नाही, तर हे आहे विचार, भावना, निर्णय, नातं आणि आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन. आपल्याला ताप आला तर डॉक्टरकडे जातो, पण जेव्हा मन हळूहळू तुटतं, थकून जातं, हरवतं, तेव्हा आपण काय करतो? मुस्कटून हसतो. लोक काय म्हणतील याची भीती ठेवतो. मग हे आरोग्य आहे का? तर नक्कीच नाही. मानसिक आरोग्यावर परिणाम करणारे घटक: ताणतणाव, कामाचा, नात्यांचा, अपेक्षांचा. सोशल मीडिया कंपॅरिझन, दुसऱ्याचं आयुष्य पाहून स्वतःचं कमी वाटणं. बालपणीचे अनुभव, जुने व्रण अजूनही मनावर परिणाम करत असतात. अस्वस्थ नाती, जिथे प्रेमाऐवजी भीती आणि अपेक्षा असतात. स्वतःशी संवाद न होणं. मन आणि शरीर याचा संबंध. तुम्हाला माहिती आहे का, डिप्रेशन आणि अँझायटीमुळे हार्ट डिझीज प्रमाण 50% वाढतं. मनावरचा भार थेट शरीरावर उतरतो. थकवा, अपचन, निद्रानाश हे सर्व मानसिक असंतुलनाचे शारीरिक लक्षणं आहेत. डिप्रेशन काय वाटतं? डिप्रेशन म्हणजे काय? हे केवळ दुःखी असणं नाही. सकाळी उठून काहीच करायचं वाटत नाही. आवडती गोष्टसुद्धा बेजार वाटते. स्वतःला फालतू वाटू लागतं. माझं आयुष्यच व्यर्थ आहे असं वाटणं. पण सगळ्यात धोक्याचं म्हणजे कोणीही समजत नाही, समजून घेत नाही. मानसिक आरोग्याची काळजी घेण्यासाठीचे उपाय. स्वतःशी प्रामाणिक राहा. तुम्ही ठीक आहात की नाही हे स्वतःला विचारा. मी आज खरोखर आनंदी आहे का, हा प्रश्न दररोज विचारा. नियमित संवाद ठेवा स्वतःशी आणि जवळच्यांशी. कधी कधी एक फोन कॉलही मन हलकं करू शकतो. Social media detox. तुम्ही दुसऱ्यांच्या पोस्ट पाहून स्वतःला कमी समजू नका. व्यायाम आणि ध्यान. 15 मिनिटांची चाल, 10 मिनिटाचं श्वसन सराव, मनालाही ऑक्सिजन मिळतो. प्रोफेशनल मदतीचा स्वीकार करा.
सायकोथेरपी, काउन्सिलिंग हे कमजोरीचे लक्षण नाही, ती शक्ती आहे. स्वतःवर प्रेम करा, स्वतःच्या चुका स्वीकारा, दुसऱ्यांच्या अपेक्षांपेक्षा स्वतःच्या गरजा ओळखा. परिपूर्ण होण्याचा नाही, सतत प्रगती करण्याचा प्रवास निवडा. मानसिक आजारांवरील गैरसमज. डिप्रेशन म्हणजे वेडेपणा. सायकॉलॉजिस्टकडे जाणं म्हणजे मी कमकुवत आहे, माझ्या आयुष्यात काही वाईट घडलं नाही, मग मला काय होतं? हे सर्व गैरसमज आहे. मानसिक आजार हेही आजारच आहे, जे उपचाराने बरे होतात. आत्मप्रेमाचा आरंभ. स्वतःला रोज एक धन्यवाद द्या. जे जमलं नाही त्यावर शोक न करता जे जमलं त्यासाठी कृतज्ञ व्हा. मी महत्त्वाची व्यक्ती आहे हे स्वतःला रोज सांगा. विचारवंतांची मानसिक आरोग्यावर मते. हे विचार आपल्याला लक्षात आणून देतात की आपण आपल्या भावना आणि विचारांचं निरीक्षण करू शकतो, त्यात अडकून पडावं लागत नाही. एका खऱ्या कथेचं प्रतिबिंब. स्वप्ना नावाच्या एका युवतीची, जी सतत हसत होती, पण मनात खूप काही चाललं होतं. कसे तिने मानसिक आजाराचा सामना केला, काउन्सिलिंग घेतलं आणि आज ती इतरांना प्रेरणा देते. मानसिक आरोग्य ही फॅशन नाही, ही गरज आहे. मनावर काळजी घ्या, कारण माणूस जिवंत आहे हे शरीराने नाही तर मनाने कळतं. स्वतःशी प्रामाणिक राहा, स्वतःवर प्रेम करा आणि वेळोवेळी मदत घ्या. Welcome to Manyug Audiocity मध्ये आजचं हे मनातलं बोलणं इथेच थांबतं. तुम्हाला हे ऐकून काही विचार सुचले का? काही जाणवलं का? तर कमेंटमध्ये जरूर सांगा. लाईक करा आणि आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. सबस्क्राईब करा Manyug Audiocity, कारण मनाचं आरोग्य हीच खरी समृद्धी आहे. धन्यवाद.